आहे आणि म्हणून तिथलाच माणूस, विशेषतः कामगारांचा मुलगा आहे,
सर्वप्रथम लोकांचे आज जर आपण जर विचार केला, साडेतीनशेचा एरिया देणार बोलतात, साडेतीनशेचा एरिया कसं काय? शाळेचा प्रश्न, त्याच्यानंतर रस्त्यांचा प्रश्न, होणाऱ्या प्रदूषणाचा प्रश्न, कामाच्या तासांचा प्रश्न. अहो कोणते प्रश्न काय विचारता, प्रश्नांचा तर भडीमार आहे.
विधानसभेमध्ये जाऊन किंवा कुठल्याही हाऊसमध्ये जाऊन प्रश्न सोडवायचे असतात. सामान्य माणसाचे प्रश्न सामान्य माणसाला कळतात, त्यांची दुःख त्या एरियामध्ये राहणाऱ्या माणसाला कळतात आणि त्या माणसातून जेव्हा एखादा उमेदवार जातो तेव्हा हाऊसमध्ये तो प्रश्न मांडून नाही तर तो सोडवण्यासाठी पाच वर्ष प्रयत्न करेल, याची आम्हाला खात्री आहे, आमची रणनीती आहे.
सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आपल्या समाज कट्टा युट्यूब चॅनलवरती. जसं की आपण असे सर्वसामान्य कॅन्डिडेट जे आहेत त्यांचे आपण बाईट घेत आहोत.
त्या काकांना पॅम्पलेट दे, ते पाठीमाग.
तर आता आम्ही वडाळा एकशे ऐंशी मतदारसंघातून जे अपक्ष म्हणून उभा आहेत, ज्यांना Republican Party of India Democratic and Socialist या पार्टीने पुरस्कृत केलेला आहे, असे उमेदवार अतुल काळे यांचा आज आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. अतुल काळे सर, तुमचं समाज कट्ट्यावरती स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वसामान्य उमेदवारांकडे आम्ही जातो आणि सर्वसामान्य उमेदवारांकडून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न विचारण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण सर्वसामान्य उमेदवाराला आपले मूलभूत प्रश्न, जमिनीवरचे प्रश्न माहिती असतात, त्याला कुठेही असं दिखाव्याचं स्वरूप नसतं.
हम्म हम्म हम्म
तर आपण आता या मतदारसंघामध्ये प्रचार करत आहात, या मतदारसंघाचे काय प्रश्न आहेत सर?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय भीम. आणि सर्वांना मी आवाहन करतो, येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी मतदान केलं पाहिजे. आपला जो मूळ हक्क आहे तो बजावला पाहिजे. आणि त्याच्यानंतर सर तुम्ही प्रश्न विचारलात, मी पहिलं सर्वप्रथम सांगू इच्छितो की मी नोकरीचे चाललेले हाल, त्याच्यामध्ये नोकऱ्या एवढ्या कमी आहेत. परत आठ तासाची नोकरी लोकांना बारा बारा तास करायला लागते, ह्याच्यावरती मार्ग निघाला पाहिजे. हे किती दिवस चालणार आहे? ह्याच्यासाठी केलेला आमचा हा पुढाकार आहे, प्रयत्न आहे आणि हा सक्सेस झाला पाहिजे. त्याच्यानंतर शाळा, शाळांचे होणारे हाल, त्याच्यामध्ये ही चाललेली कॉन्ट्रॅक्ट सिस्टम, शाळेमध्ये शिक्षक पण कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टने आहेत, हे ऐकूनच आहे ना मला खूप मोठा धक्का बसलाय. काय चाललंय हे? ह्याचे उत्तर का देत नाहीयेत? ह्याच्यावरती उत्तरं काय आहेत? हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत.
अर्थात आपले उमेदवार जे आहेत त्यांना ज्या पक्षाने Republican Party of India Democratic and Socialist यांनी पुरस्कृत केलेला आहे, त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रेमरत्न चौकेकर सर इथे उपलब्ध आहेत. तर चौकेकर सरांना मला प्रश्न आहे, सर आपला हा जो पक्ष आहे ह्याने काळे सरांना पुरस्कृत केलेला आहे. काय ध्येय उद्दिष्ट होतं की सर्वसामान्य गिरणी कामगाराच्या मुलाला आपण इथे विधानसभेमध्ये उभा केलेला आहे? एवढे बलाढ्य इथे उमेदवार असताना आपण या सामान्य व्यक्तीला मतदानासाठी उमेदवार म्हणून उभा केलं, ह्याच्या मागचं काय थॉट काय होतं सर?
विधानसभेमध्ये जाऊन किंवा कुठल्याही हाऊसमध्ये जाऊन प्रश्न सोडवायचे असतात. सामान्य माणसाचे प्रश्न सामान्य माणसाला कळतात, त्यांची दुःख त्या एरियामध्ये राहणाऱ्या माणसाला कळतात आणि त्या माणसातून जेव्हा एखादा उमेदवार जातो तेव्हा हाऊसमध्ये तो प्रश्न मांडून नाही तर तो सोडवण्यासाठी पाच वर्ष प्रयत्न करेल याची आम्हाला खात्री.
अगदीच अगदीच.
ही आमची रणनीती आहे. आणि आतापर्यंत काय झालं की धनदांडग्यांना, प्रस्थापितांना, ज्यांच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, नाव आहे, त्या लोकांना उभं करून काय झालं की त्यांना पडलेलं नाही. आपण पाहिलेल्या हाऊसमध्ये चर्चा सुरू असताना काही आपले जे काही निवडून गेले आहेत ते झोपतात, डुलक्या काढतात. तर हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, हे भयानक आहे. आणि मग यांचा जो काही एक म्हण मी म्हणतो की त्यांची एक एका प्रकारे असा सिंडिकेट बनलेला आहे. जे सिंडिकेट जो बजेट आहे त्या बजेटमधला पैसा कसाही वापरतं. जिथे तुम्हाला सांगतो रस्ते चांगले आहेत ते खोदून परत रस्ते बांधले जातात. महाराष्ट्राच्या पाण्याच्या पिण्याचा प्रश्न जो आहे, पिणे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसाच आहे. आज असंख्य गावामध्ये स्वच्छ पाणी प्यायला मिळत नाही. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये स्वच्छ पाणी मिळत नाही. मी जिथून म्हणजे आमचे उमेदवार जिथून उभे आहेत वडाळा मतदारसंघ, त्याच्यामध्ये अनेक प्रश्न असे आहेत, अनेक एरिया, अनेक वस्त्या अशा आहेत जिथं आजही पिण्याचं पाणी स्वच्छ मिळत नाही. तर या सगळ्या प्रश्नांवर काम करायचं आहे. आणि म्हणून तिथलाच माणूस, विशेषतः कामगारांचा मुलगा आहे, कामगारांची गेल्या तीस वर्षामध्ये जी एक वाताहत लागलेली आहे आणि आज अक्षरशः आम्ही पाहतो की गावोगावी त्यांच्या गावी जाऊन वा तिथे शेतीमध्ये काम कर किंवा अक्षरशः काही मी कामगार पाहिले की ज्यांना अक्षरशः मागून जगावं लागतंय. हे फार भयानक आहे. आणि म्हणून हे बदलायचं असेल तर त्यांची दुःख जाणणारा, त्यांच्यामध्ये जन्मलेला, त्यांच्या घरात त्यांच्या प्रश्नांशी एकरूप झालेला माणूस पाहिजे होता आणि तोही तरुण पाहिजे, म्हणून या उमेदवाराला आम्ही उभं केलेलं आहे. अतुल शारदा काळे, शिवाजी काळे, अतुल शारदा शिवाजी काळे असं त्यांचं नाव आहे. सात नंबरवर जर आमच्या इतक्या मतदारांनी जर सात नंबरवर जर बटन दाबलं, कोट ही त्यांची निशाणी आहे, तर आम्हाला खात्री हा माणूस आमचे जे उमेदवार आहे ती जाऊन विधानसभेमध्ये अक्षरशः विधानसभा हलवून सोडेल, प्रश्न मार्गी लागतील याची मी खात्री देतो. त्या प्रकारची आमची रणनीती आहे आणि म्हणून यांना आम्ही उभं केलेलं आहे. सांगू शकतो.
अगदीच सर, सरांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पण मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न असतात आणि जे काही प्रस्थापित इथले मतदारांसाठी उभे आहेत ते कॅन्डिडेट आहे, ह्यांचे प्रश्न तर आपल्याला टीव्ही चॅनल्स वरती दिसतात, पण ग्रास लेवलला इथले मूळ प्रश्न काय आहेत आणि त्यासाठी आपल्या पक्षाने काय जाहीरनामा सादर केलेला आहे हे आमच्या लोकांना जाणून घ्यायला आनंद होईल.
सर्वप्रथम शाळेचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर रस्त्यांचा प्रश्न आहे, होणाऱ्या प्रदूषणाचा प्रश्न आहे, कामाच्या तासांचा प्रश्न आहे. अहो कोणते प्रश्न काय विचारता, प्रश्नांचा तर भडीमार आहे. हे सगळे सोडवायचे आहेत आपल्याला. ह्याच्यासाठीच तर आपल्याला विधिमंडळामध्ये जायचं आहे, तिकडे प्रश्न मांडायचे आहेत. आणि अजूनपर्यंत मला पडलेला प्रश्न असा आहे की इकडचे प्रश्न का मांडले जात नाही? अहो चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, दहा वर्ष, एवढ्या वर्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा या लोकांनी काही प्रश्न मांडलेले नाहीयेत. का मांडत नाहीये हे ह्याचा काही प्रश्न सुटत नाहीयेत. हेच प्रश्न सोडवण्यासाठी मला तिकडे जायचंय.
सर, सर्वसाधारण आपल्या वडाळा एकशे ऐंशी मतदारसंघामध्ये काय असा प्रश्न आहे जो हे राजकारणी सध्या मांडत नाही आहे, जो प्रश्न घेऊन आपण आपला जाहीरनामा घेऊन सर्व जनतेला आवाहन करू इच्छितात?
आणि हे हम्म हम्म सर सर मी सांगू इच्छितो की झोपडपट्टी झोपडपट्टी पुनर्वसन याचा खूप मोठा प्रश्न आहे की लोकांना आश्वासनावरती आश्वासन दिले जातात, आश्वासनावरती आश्वासन दिले जातात, पण ते अजूनपर्यंत का पूर्ण होत नाहीयेत? किती प्रकल्प अर्धवट टाकलेले आहेत, ह्याच्यावरती विचार केला जातो. लोकांचे प्रश्न आहेत, फोन येतात की आमच्या ह्या प्रश्नांचं उत्तर काय आहे. हे जे प्रश्न सोडवण्यासाठी तिकडेच गेलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीयेत. लोकांचे आज जर आपण जर विचार केला, साडेतीनशेचा एरिया देणार बोलतात, साडेतीनशेचा एरिया कसं काय? आताच्या परिस्थितीमध्ये लोकांना सहाशे स्क्वेअर फूट मिळालाच पाहिजे, हे आमच्या हक्काने आम्ही सांगतो. का मिळालं पाहिजे, कसं मिळालं पाहिजे, हे आमच्याकडे आम्ही सगळं डायग्राम तयार केलेला आहे, ह्याचं उत्तर आहे आमच्याकडे. फक्त एवढ्याच विश्वासाने सांगू इच्छितो, आम्ही प्रयत्न केलेला आहे, फक्त तुमची साथ हवी आहे, फक्त तुमची साथ हवी आहे. सात नंबरचं बटन दाबून कोर्टाला तुम्ही कोर्ट या निशाणीला मतदान करावं, हीच तुम्हाला मनापासून विनंती आहे. धन्यवाद.
तर हे होते अतुल काळे, जे एकशे ऐंशी वडाळा मतदारसंघातून अपक्ष व Republican Party of India Democratic यांनी पुरस्कृत केलेले उमेदवार आहे. सर्वसामान्य उमेदवारांचे प्रश्न, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणण्याचा प्रयत्न आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. त्यांचे काय मुद्दे आहेत, ते काय जाहीरनामा घेऊन येत आहे, हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. अशी माहिती जर तुम्हाला सर्वसामान्य उमेदवाराची, जनतेची किंवा त्यांच्या जाहीरनाम्याची हवी असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. आम्ही असं सर्वसामान्य उमेदवारांपर्यंत जाऊन काय प्रश्न सोडवण्याचे त्यांनी निश्चय केला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वांना धन्यवाद आपण हे ऐकल्याबद्दल आणि आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. असे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि त्यांना सांगा की तुमचे जे काही तळागाळातले उमेदवार आहेत ते तुमच्यासाठी काय करू इच्छित आहेत. धन्यवाद.